नमस्कार, मी Gayatri Walvekar. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मस्त पावसाळा चालू झालेला आहे, तर आपल्याला काहीतरी गरम खाण्याची सारखी इच्छा होत असते आणि पावसाळ्यात आपल्याला सारखं घसा घसा दुखतोय किंवा सर्दी खोकला होत असतो, तर यासाठी रामबाण उपाय म्हणजे ही उडदाची खमंग आमटी. आपण ही आमटी कशी करायची ते आपण बघूयात. यासाठी इथं मी साहित्य घेतलेलं आहे. इथं उडदाची डाळ घेतलेली आहे मी, लसूण सोललेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून, आणि फोडणीसाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे फोडणीचं. आता सर्वात आधी आपल्याला ही उडदाची डाळ परतून घ्यायची. थोडंसं तेल मी ह्या कढईत घालते. उडदाची डाळ भाजत आली की खमंग वास यायला सुरुवात होते आणि छान अशी तांबूस रंग आला की आपण गॅस बंद करायचा. असा तांबूस रंग आता आपला आलेला आहे, तर आता आपण हा गॅस बंद करूया. आता ही उडदाची डाळ मी कुकरच्या डब्यामध्ये काढते. यामध्ये पाणी घालते आणि हा कुकरचा डबा आता आपल्याला कुकरमध्ये ठेवून ह्याच्या तीन शिट्ट्या करायच्या. ही डाळ आपण शिजवून घ्यायची. आता हे खोबऱ्याचे तुकडे आणि लसूण आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. ह्या भांड्यात मी घालते खोबऱ्याचे तुकडे आणि हे लसूण पण घालते. हे लसूण खोबरं आपल्याला मिक्सरवरनं फिरवून घेऊयात. कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि ही डाळ अशी छान आता शिजलेली आहे. आता आपण फोडणी करूयात. फोडणीसाठी आता इथं मी तेल गरम करते. फोडणीसाठी मोहरी घालते, यात मी जिरे घालते थोडेसे, हिंग घालते, हळद हळद घालते दोन चमचे, कढीपत्ता घालते. हे लसूण खोबरं मी मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. या ठिकाणी खोबरं हे सुकच घेतलेलं मी, तुम्ही ओलं खोबरं जरी घेतलं तरी चालेल. ते लसूण खोबरं आपण छान परतून घ्यायचंय.
आता यात मी तिखट घालते. तुम्हाला जसं हवं तसं चवीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. हे गरम पाणी केलेलं आहे, ते गरम पाणी ओतते. ही शिजवून घेतलेली जी डाळ आहे ती आपण त्याच्यामध्ये घालूया. आता यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालते. या आमटीमध्ये पाणीच भरपूर घालायचं असतं, डाळ कमी आणि पाणी जास्त, कारण त्याच्यावरचं पाणीच आपल्याला प्यायला छान छान लागतं. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण अशी पातळ करायची आपल्याला ही आमटी. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि गोडा मसाला घालूयात. त्याच्यामध्ये दोन चमचे गोडा मसाला घालूया. आता एक पाच मिनिटं आमटी छान उकळलेली आहे. आता मी हा गॅस बंद करते. कोथिंबीर घालते चिरलेली. मस्त झाली आमटी. आमटीसोबत आपण गरम गरम भात, वाफाळलेला भात आहे हा भात, आणि तो पापड भाजलेला आहे मी उडदाचा. असा आजचा संध्याकाळचा आमचा मेनू आहे. अशी ही उडदाची आमटी तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या घरातल्यांना ही आमटी नक्की आवडेल. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि ही आमटी नक्की करून बघा.